हे अख्खा रात्रभर इथे फिरले, 2-2, 3-3 वाजेपर्यंत सभा घेत, 3 वाजेपर्यंत माझ्या सभा होत्या, तिथे मुद्दाम यायचं, तिथे घोषणा द्यायची, फटाके लावायचे, पाटोद्याला, लासलगावला, पण एक माणूस सुद्धा सभेतून हटला नाही. आता इथेच जर यशस्वी झाले नाही तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी होणार? स्वतः येऊन सुद्धा. ठीक आहे, पण आता तो प्रश्न संपलेला आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा माझी विनंती आहे, या सगळ्या जातीयवादातून आपण बाहेर पडूया. महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जनतेनं कौल दिलेला आहे महायुतीला आणि फडणवीस, शिंदे, अजितदादांना, तर त्यांना आपण साथ दिली त्याबद्दल धन्यवाद.
ते परत आले.
पहिल्यांदा मी आमचे
असं नको करू रे, मला काम करू दे.
नेते आहेत देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब, अजितदादा आणि महायुतीचे सर्व आमदार यांनी ह्या गेल्या 4-6 महिन्यामध्ये अतिशय चांगले निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम जो आहे आज महाराष्ट्राच्या ह्या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे. संपूर्ण निवडणूक जी आहे ही आमच्या लाडक्या बहिणींनी जिंकली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्यामुळे त्यांचं सुद्धा मी त्यांचे आभार मानतो मनापासून. येवल्याच्या बाबतीमध्ये खरं तर मला नेहमीच 55-56 हजाराचा मताधिक्य आतापर्यंत मिळत आलं, परंतु ते थोडंसं आता घटलं, ते 27-28 हजारपर्यंत काहीतरी आलेलं आहे. त्याचं कारण तसंच आहे. आमचे मित्र जे आहे हा जातीवादीचा प्रचार करत बाकी महाराष्ट्रात कुठेच गेले नाही, फक्त येवल्यामध्येच जे आहे रात्री 2-2 वाजेपर्यंत फिरले. परंतु आता महाराष्ट्राने सिद्ध केलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये जातीवादाला थारा नाही. काही लोक त्यांना बोलून गेले, कमी झाले, परंतु शेवटी जे आहे लोकांनी आमची परत राखली आणि त्यामध्ये विशेषतः दलित समाज, मातंग समाज असेल, आदिवासी सर्व घटक, ओबीसी समाजाचे वंजारी असतील, माळे असतील, तेली, तांबोळी, भटक्या विमुक्त हे सगळे जे आहेत, वेगवेगळे समाज, मुस्लिम समाज, हे सगळे एकजुटीनं जे आहेत आमच्या पाठीमागे उभे राहिले. जरूर आमच्या या लढाईचं नेतृत्व करणं कठीण होतं, परंतु आमचे जे आहेत अंबादास भडकर, ते जरी मराठा समाजाचे असले तरी ते असतील, मढवई साहेब जे तामगावमध्ये वसंतराव पवार असतील, अशा अनेक काही मराठा समाजाच्या नेत्यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली, त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, थोडंफार त्यांना यश मिळालं, अधिक यश मिळू शकलं नाही. परंतु त्यांनी जे काही स्वकीयांबरोबरच सुद्धा त्यांनी थोडंसं काही वेळेला त्यांचं वाकडं पण आलं, अडचणी निर्माण झाल्या नातेसंबंधात, परंतु ते मागे हटले नाही. एक जरूर वाईट वाटलं की ह्या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये प्रचंड विकासाची कामं झाली होती. म्हणून मला स्वतःला असं वाटत होतं की ज्यांना 40 वर्षामध्ये पाण्यासाठी जे त्रासलेले होते, ज्या विकासासाठी त्रासलेले होते, ते सगळे जातीवादाचा जो आहे काही तारा लागू न देता 100% माझ्या पाठीमागे उभे राहते. पण दुर्दैवाने ते फारसं काही घडलं नाही. थोडेफार लोक जे माझ्या पाठीमागे उभे राहिले. मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. हळूहळू जे माझ्या विरोधात गेले त्यांचा सुद्धा जो आहे भ्रमनिरास झाल्याशिवाय राहणार नाही आणि विकासच हा कसा महत्त्वाचा आहे हे सिद्ध होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याबरोबर बीजेपी, रिपब्लिकन पक्ष आणि इतर अनेक जे लहान लहान पक्ष आणि नेते जे आहेत त्यांचे, त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक प्रचंड प्रयत्न केले. अगदी बीजेपीचे तर माजी मंत्री जे आहेत ते इथे ठाण मांडून बसले होते आणि प्रत्यक्ष जे आहे निवडणुकीवर ते लक्ष देत होते. तर अशा रीतीने ठीक आहे, 26,000 का 28,000 का 2,000 विजय हा विजय असतो. परंतु यापुढे जे आहे ते असं जे आहे अशी धारावृत्त आपण म्हणूया एक विकासाचं आणि मागासवर्गीयांचं संरक्षण करण्याचं हे काम मी माझ्या पद्धतीनं जे आहे निश्चितपणे सुरू ठेवणार आहे. आपण सुद्धा सगळ्यांनी मला जे काही सहकार्य केलं, येवल्याच्या लासलगावच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांनी, मुस्लिम समाजाचे काही धर्मगुरू सुद्धा इथे येऊन माझ्यासाठी त्यांनी शब्द टाकला की असं करू नका, विकासाला आपण मतं देऊया, कारण त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मतप्रवाह वाहत होते. परंतु त्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी, त्यांनी त्या सगळ्या जे आहे जवळ आणण्याचा आणि विजय प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे. माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो.